नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवोदय अंकगणितमध्ये प्रकरण पहिले, त्याच्यामध्ये स्वाध्याय 1.1चा अभ्यास करणार होतो. ही आपण फ्रेशमध्ये म्हणजे पुन्हा नव्याने स्वाध्याय सिरीज सुरू केलेली आहे. जे परीक्षार्थी चॅनल नवीन असतील आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, या अगोदर पण आपण सर्व स्वाध्याय काय केले तर चॅनलवर अपलोड केलेले आहेत. पहा, प्रकरण पहिले येथे घेऊया. प्रकरण 1, संख्या आणि संख्या पद्धती याबद्दल थोडक्यात मी इथे माहिती पाहूया. महत्त्वाची मध्ये संख्या पहा, स्थानिक किंमत. कोणत्याही संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत ही त्या संख्येतील अंकाच्या एकक, दशक, शतक अशा स्थानावर समजते. उदाहरणार्थ 1, 2, 3 ही संख्या लिहिली आपण. 3 एकक आहे, 2 दशक, 5 शतक, म्हणजे 3ची स्थानिक किंमत 3च येईल. 2ची स्थानिक किंमत, 2च्या पुढे किती अंक येतं? 1, म्हणजे 2ची स्थानिक किंमत 20 असेल आणि 1ची स्थानिक किंमत 100 असेल. ठीक आहे. 10 पटीने किंमत कमी होत जाणारी संख्येतील डावीकडून उजवीकडे स्थाने पहा. सुरुवातीला एकक, नंतर दशक, शतक, हजार, 10,000, त्यानंतर लक्ष, 10 लक्ष म्हणजे 10 लक्ष, कोटी, 10 कोटी असे. यानंतर संख्या पहा, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो ती समसंख्या असते. समसंख्येच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 किंवा 0 यापैकी कोणताही एक अंक असतो. ठीक आहे. ज्या संख्येला 2 ने भागले असता बाकी 1 उरते, ठीक आहे, ती विषम संख्या असते. म्हणजे 2, 4, 6, 8, 0 यांच्या दरम्यान येणाऱ्या संख्या. विषम संख्ये स्थानी पहा कोणते अंक असतात, तर 1 अंक असतो, 3, 5, 7 किंवा 9 यापैकी कोणताही एक अंक विषम संख्येच्या एकस्थानी असतो. एकाहून मोठ्या अशा ज्या संख्येला एक किंवा तीच संख्या याशिवाय अन्य कोणत्याही संख्येने निशेष भाग जात नाही तिला मूळ संख्या असतात. या संख्यावरील संख्या आणि संख्या पद्धतीने आपण स्पेशल एकदम डिस्क्रिप्टिव्ह टाईप व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. त्यानंतर उदाहरणार्थ पहा, ज्या संख्येला एक आणि त्याच संख्येने भाग जातो तिला मूळ संख्या म्हणतात. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23 इत्यादी मूळ संख्या आहे. 2 ही एकमेव मूळ संख्या ही समसंख्या आहे. बाकी सर्व मूळ संख्या कशा आहेत तर विषम संख्या आहेत. ज्या संख्या मूळ संख्या नाहीत त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. उदाहरणार्थ 4, 6, 8, 9, 10. संयुक्त संख्या म्हणजे काय? 2 पेक्षा जास्त संख्येच्या पाड्यात असणाऱ्या किंवा 2 ने दोनपेक्षा जास्त संख्येने भाग जाणारी संख्या. त्यानंतर एक ही मूळ संख्याही नाही तसे ती संयुक्त संख्याही नाही. शून्य ही संख्या समही नाही अथवा विषमही नाही. अशा यावर तुम्हाला प्रश्न परीक्षेत विचारले आहेत, अगोदर तुम्ही जास्त अभ्यास करा. पहा इथे 1 ते 100 मधील मूळ संख्या. पहा 1 ते 10 मध्ये 2, 3, 5, 7 म्हणजे एकूण 4 मूळ संख्या आहेत. 11 ते 20 मध्ये 11, 13, 17, 19 या पण 4 मूळ संख्या आहेत. 21 ते 30 मध्ये 2 मूळ संख्या आहेत. त्यानंतर 31 ते 40 मध्ये 31 आणि 37 2 मूळ संख्या आहेत. 41 ते 50 मध्ये 3 मूळ संख्या आहेत, 41, 43, 47. 51 ते 60 मध्ये 53 आणि 59 अशा 2 मूळ संख्या आहेत. 61 ते 70 मध्ये 61 आणि 67 अशा 2 मूळ संख्या आहेत. 71 ते 80 मध्ये 71, 73, 79 अशा 3 मूळ संख्या आहेत. 81 90 मध्ये 83 आणि 89 2 मूळ संख्या आहेत आणि 91 ते 100 मध्ये एकच मूळ संख्या आहे. पहा 1 ते 100 मध्ये एकूण 25 मूळ संख्या आहेत. किती तर 25 मूळ संख्या. आणि 1 ते 100 मध्ये सर्वात मोठी मूळ संख्या आहे तर 97 आणि सर्वात लहान आहे 2 आणि 2 ही एकमेव सम मूळ संख्या आहे. त्यानंतर 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या असून 74 संयुक्त संख्या आहेत. राहिला प्रश्न एकचा, एक आहे तर एक ही मूळ संख्याही नाही तसेच संयुक्त संख्याही नाही. म्हणजे पहा 74 हे 25 झाले 99 आणि एक झाली 100. त्यानंतर जोड मूळ संख्या, जोड मूळ संख्या 3, 5, 11, 13, 29, 31 या मूळ संख्येच्या जोड्यातील संख्येत 2चा फरक आहे. पहा 5 मधून 3 गेले 2, 13तून 11 गेले 2, 31 मधून 29 गेले 2, जोड्यातील संख्या 2चा फरक आहे. अशा 2चा फरक असणाऱ्या मूळ संख्यांना जोड मूळ संख्या किंवा जुळ्या मूळ संख्या म्हणतात. 1 व 100च्या दरम्यान अशा जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. वर दिलेल्या तक्त्याच्या आधारे त्या जोड्या शोधा. ठीक आहे. सहमूळ संख्या, दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त 1 असेल तर त्या संख्यांना सहमूळ संख्या किंवा सापेक्ष मूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा 3, 8, 4, 9 कोणत्याही दोन क्रमवार संख्ये जोडी ही सहमूळ संख्येची जोडी असते. त्यानंतर लगतची मागची संख्या लगतची पुढची संख्या, दिलेल्या संख्येच्या आधी येणाऱ्या संख्येला लगतची मागची, दिलेल्या संख्येच्या पहा एखादी संख्या थोडक्यात मी 22 लिहिली, ठीक आहे. दिलेल्या संख्येच्या आधी येणाऱ्या संख्या लगतची 22च्या अगोदर 21 येणार, ही लगतची काय तरी मागची आणि लगतची पुढची म्हणजेच काय तर 23. एक उदाहरण पण दिले पहा, 23 ही 24च्या आधी येणारी संख्या आहे, म्हणजे 24 ही लगतची मागची संख्या ही संख्या दिलेल्या संख्येपेक्षा 1 ने कमी आहे. एक्स ही वायची लगतची मागची संख्या असेल तर वाय मायनस एक्स बरोबर 1 किंवा y x minus y equal -1. दिलेल्या संख्येनं लगेच येणाऱ्या पुढच्या संख्येच्या लगतची पुढची संख्या असे म्हणतात. ओके, यानंतर नेक्स्ट पेज पाहूया आपण. यानंतर 25 ही 24ची लगतची पुढची संख्या आहे. 25 ही 24ची, म्हणजे 24च्या पुढे काय असेल तर 25. ठीक आहे, लगतची पुढची संख्या दिलेल्या संख्येपेक्षा एकने मोठी असते आणि लगतची ही एकने कमी असते. बरं, सूचनेनुसार संख्या तयार करा. विशिष्टांकी मोठ्यात मोठ्या संख्येत प्रत्येक अंक हा 9 असतो. 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या पहा 999 आहे, 2 अंकी मोठ्यात मोठी संख्या 99 आहे, 1 अंकी मोठ्यात मोठी संख्या 9 आहे किंवा 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या घेतली तर 4 वेळा काय करायचे ते 9 लिहायचे. तर त्यानंतर पुढे विशिष्टांकी लहानात लहान संख्येत डावीकडून पहिला अंक हा 1 असून ते पुढील सर्व अंक 0 असतात. परंतु 4 अंकी लहानात लहान संख्या घेतली 1000 किंवा 3 अंकी लहानात लहान संख्या घेतली 100 किंवा 2 अंकी लहानात लहान संख्या घेतली 10. 1 अंकी लहानात लहान संख्येला अपवाद आहे, 1 अंकी लहानात लहान संख्या 0 आहे. ठीक आहे, दिलेल्या अंकापैकी प्रत्येक अंक एक एकदाच वापरून सर्वात मोठा अंक प्रथम लिहून उरलेले अंक त्याच्या उजवीकडे उतरत्या क्रमाने लिहिल्यास त्या अंकाने तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या मिळते. उदाहरणार्थ 5 3 8 9 या 4 अंक एक एकदाच वापरून मोठ्यात मोठी संख्या पहा, हे 9 अगोदर लिहायचा, नंतर 8 5 3, ठीक आहे, म्हणजे 98 53 ही संख्या काय झाली तर तयार झाली. त्यानंतर दिलेल्या अंकापैकी प्रत्येक अंक एक एकदाच वापरून सर्वात लहान अंक मात्र 0 अंक नव्हे प्रत्येक लिहून उरलेले अंक त्याच्या उजवीकडे चढत्या क्रमाने लिहिल्यास त्या अंकांनी तयार होणारी लहानात लहान संख्या मिळते. 5 7 1 4 हे 4 अंक एक एकदाच वापरून लहानात लहान संख्या तयार करा. सर्वात लहान अंक 1, नंतर 4, नंतर 5, नंतर 7. ओके, त्यानंतर जर एखादा अंक 0 असेल तर तो डावीकडून दुसऱ्या स्थानी लिहावा. पहा, या अंकात एखादा 0 आलाय, मग अशा वेळी सर्वात लहान यातला अंक पहा 5 घ्यायचा, ठीक आहे, त्यानंतर 0 घ्यायचा, नंतर 7 8.
दोन किंवा तीनच अंक दिलेले असताना प्रत्येक अंक कमीत कमी एकदा वापरून 4 किंवा 5 अंकी मोठ्यात मोठी अथवा लहानात लहान संख्या तयार करणे. अशा प्रकारची मोठ्यात मोठी संख्या तयार करण्यासाठी दिलेले अंक उतरत्या क्रमाने लिहिताना सर्वात मोठा अंक जास्तीत जास्त वेळा लिहावा. ठीक आहे, परिस्थिती दिले 3 5 0 बनणारी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या. कोणता अंक जास्त मोठा आहे तर 5, आणि किती अंकी संख्या विचारली तर 5 अंकी म्हणजे 1 2 3 अंक आहे तिथं, म्हणजे 5 हा अंक 1 2 3 वेळेस लिहिला आहे. ठीक आहे, आणि 3 0. अशा प्रकारे लहानात लहान संख्या तयार करा. दिलेला अंक चढत्या क्रमाने लिहिताना सर्वात छोटा अंक जास्तीत जास्त वेळा लिहावा. 9 2 3 हे अंक दिले असल्यास बनणारी 4 अंकी लहानात लहान संख्या पहा. 2 अंक डबल येईल 22 39. दिलेल्या अंकामध्ये 0 हा अंक असल्यास तयार करायची संख्या डावीकडून दुसऱ्या स्थानी 0 हा अंक घेऊन तो सर्वात लहान अंक आहे म्हणून जास्तीत जास्त वेळा लिहावा. उदाहरणार्थ 8 0 2 हे अंक दिलेले असल्यास तयार होणारी 5 अंकी लहानात लहान संख्या पहा. एक अंकी एकूण संख्या 10 आहेत, 0 ते 9चा विचार केला तर. 2 अंकी एकूण संख्या 90 आहेत, 10 ते 99 पर्यंत संख्या. 3 अंकी एकूण संख्या 900 आहेत, 100 ते 999 पर्यंत. 4 अंकी एकूण संख्या 9000 आहेत, 1000 ते 9999 मध्ये. 1 ते 100 पर्यंतच्या संख्या लिहिल्या असतात 0 ते 9 यातील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो या संबंधित पुढे तक्ता. 0 अंक 11 वेळा येतो, 1 अंक 21 वेळा येतो आणि बाकीचे राहिलेले पहा 2 3 4 5 6 7 8 9 हे सर्व अंक 20 वेळा येतात. त्यानंतर 11 ते 99 म्हणजे 2 अंकी संख्येचा विचार केल्यास पहा 0 ते 9 यातील प्रत्येक अंक जास्तीत जास्त किती वेळा येतो? 0 9 वेळा पहा, 1 19 वेळा पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 हे सर्व अंक 19 वेळा येतात. कोणत्या 2 अंकी संख्येचा विचार केला तर. विद्यार्थी मित्रांनो, हा झाला फक्त तुमचा बेसिक माहितीचा व्हिडिओ. यानंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये स्वाध्याय 1.1 चा अभ्यास करणार आहोत.